वसुंधरा दिनाचे औचित्य साधत लोणावळा नगरपरिषद व इतर स्वयंसेवी संस्था, शाळा, नागरिक यांच्या सहकार्याने एक जुलै दोन हजार सोळा रोजी शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्यात आली.
वसुंधरा दिनाचे औचित्य साधत महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार लोणावळा नगर परिषद व लोणावळ्यातील इतर स्वयंसेवी संस्था त्याचप्रमाणे शाळांनी लोणावळ्यामध्ये एक जुलै रोजी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले. नगर परिषदेच्या वतीने पुरंदरे शाळेच्या समोरील इंद्रायणी उद्यानामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी नगर परिषदेचे नगराध्यक्ष अमित गवळी, उपनगराध्यक्ष भरत हरपुडे, उपमुख्याधिकारी सचिन पवार, नगरसेवक संजय गायकवाड, बाळासाहेब कडू, जयश्री काळे, प्रमोद गायकवाड, राजू बच्चे, श्रीधर पुजारी, सुरेखा जाधव, कांचन गायकवाड, उपमुख्याधिकारी शिवाजी मेमाने यांच्यासह नगर परिषदेचे सर्व अधिकारी व कर्मचारी, त्याचप्रमाणे लोणावळा शहर पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शितोळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत इंगोले यांच्यासह पोलीस कर्मचारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृक्षारोपण करून नगराध्यक्षांनी संपूर्ण लोणावळा व खंडाळा शहरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासाठी नियोजन करण्यात आल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे लावलेली झाडे सर्वांनी जगवण्यासाठी प्रयत्न करावे असेही प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. लोणावळा नगर परिषद शिक्षण मंडळाच्या वतीनेही लोणावळा शाळा क्रमांक सहा येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शिक्षण मंडळ सभापती विनय विद्वंस, उपसभापती जितेंद्र कल्याणजी, सदस्य बाळासाहेब फाटक, प्रदीप थत्ते, संजय अडसुळे, बाबासाहेब शेख, भरत तिखे, ज्ञानेश्वर येवले, हरिश्चंद्र गायकवाड, प्रशासन अधिकारी सुजाता देशमाने यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. लोणावळा महाविद्यालयातही संस्थेचे अध्यक्ष राम रमेशचंद्र नय्यर, सचिव दत्तात्रय पाळेकर यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते.
आज वसुंधरा दिवस वृक्षारोपण अभियान याच्या अंतर्गत लोणावळा नगर परिषदेने विविध संस्थांना आणि लोणावळा नगरपालिकेमध्ये जेवढी आपल्या शाळा आहेत त्यांच्या शाळेचे विद्यार्थी, शिक्षक यांना विविध प्रकारची झाडं न लोणावळा नगरपालिकेने दीड हजार आणि टाटांकड टाटा कंपनीकडनं तीन हजार अशी टोटल साडेचार ते पाच हजार झाडं लोणावळा नगरपालिकेच्या माध्यमातून आणि विविध संस्थेच्या माध्यमातून विविध लोणावळ्याच्या विविध ठिकाणी लावण्यात येत आहे आणि याला लोणावळाकरांचा प्रतिसाद भरपूर प्रमाणात लाभलेला आहे.
आजच्या वसुंधरा दिनाच्या निमित्ताने सर्व लोणावळा शहरातील नागरिकांना शुभेच्छा देतो. प्रथमतः नगरपालिकेच्या वतीने विविध ठिकाणावरती विविध ठिकाणावरती आपण वृक्षारोपणाचे काम घेतलेलं असून त्यामध्ये सर्व कर्मचारी, सर्व नगरसेवक, त्या त्या वार्डातील शाळा या ठिकाणी वृक्षारोपणाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
आजच मला सकाळपासून सगळ्या इथले रिपोर्ट्स आलेले आहेत की सग सर्व ठिकाणी आपण वृक्षारोपण सुरू केलेलं आहे. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आपण शाळांना वृक्ष वाटप केलेलं आहे. तसंच टाटा च्या माध्यमातून सुद्धा आपण एक अडीच हजार रोप रोपांचा वाटप त्या ठिकाणी केलेला आहे. जास्तीत जास्त रोपांचं लागवड आजच्या दिवसात होईल अशी खबरदारी नगरपालिकेच्या वतीने घेतलेली आहे. त्याही पुढे जाऊन नगरपालिका ते जी वृक्ष लावलेली आहेत त्याचं संगोपन करण्याचंही त्या ठिकाणी मानस या ठिकाणी नगरपालिकेने केलेला आहे.